नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 26 ऑगस्ट 2024 सायंकाळी उजनी धरणातून सध्याला भीमा नदीमध्ये किती पाण्याचा विसर्ग आहे, त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्ये किती पाण्याचा विसर्ग आहे, त्यामध्ये रात्रीत काय बदल होऊ शकतो का, तसेच दौंडमध्ये येणाऱ्या बंडगार्डनच्या पाण्यामध्ये किती बदल झाला आहे आणि उजनीतून आणखी रात्रीत पाणी वाढू शकतं का, त्याचबरोबर नीरा नरसिंहपूर येथे सध्याला दोन्ही नदीचा प्रवाह म्हणून किती प्रवाह तयार झाला आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. खरं तर उजनीत येणारा दौंडच्या विसर्गामध्ये सातत्याने वाढ होताना दिसते. सकाळी 77,755 क्युसेक असणारा विसर्ग तो सध्याला 93,823 एवढा झालेला आहे आणि उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये ही टप्प्याटप्प्याने वाढ होते. सकाळी 70,000 क्युसेकचा असणारा विसर्ग तो दुपारी 3च्या नंतर 80,000 करण्यात आला. कदाचित या विसर्गामध्ये आणखी 10,000पर्यंत वाढ होऊ शकते, कारण वरून येणारा विसर्ग हा 93,000च्या पुढं म्हणजे 94,000 क्युसेकचा आहे आणि खाली जाणारा हा विसर्ग 80,000 क्युसेक आहे, म्हणजे 14,000 क्युसेकचा आणखी गॅप त्यांना बॅलन्स करण्यासाठी भरून काढावा लागणार आहे. परंतु दुसरी आनंदाची गोष्ट अशी की वीर धरणातून नीरा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये घट केलेली आहे. सकाळी तो 71,300 क्युसेकचा असणारा विसर्ग तो आता 41,300 एवढा करण्यात आला आहे. दोन्ही विसर्गाची बेरीज केली तर जवळपास 1,22,900 क्युसेक एवढा विसर्ग सध्याला होतोय. परंतु नीरा नरसिंहपूर येथे जिथं संगम होतो त्या ठिकाणी सध्याला 1,11,708 क्युसेकचा विसर्ग सध्याला भीमा नदीमध्ये मिसळतोय. परंतु यामध्ये आणखी वाढ होऊ शकते, कारण 10,000 क्युसेकचा सोडणारा विसर्ग तो अद्यापर्यंत पोचला नसेल आणि त्यातच वीर धरणामधून कमी केलेलं पाणी त्यामध्ये घट होण्यामुळं कदाचित रात्रीत पाणी वाढून परत सकाळी पूर्ववत होऊ शकतं, कारण आता वरच्या बंडगार्डनमधून येणाऱ्या विसर्गामध्येही घट व्हायला सुरुवात झाली आहे. सकाळी 38,000 क्युसेक असणारा विसर्ग आता सध्याला 30,942 क्युसेकचा विसर्ग सध्याला दौंडच्या दिशेने येतोय. पाऊस पुणे परिसरात सातत्याने चालू आहेच, कमी अधिक प्रमाण झालेलं आहे, त्यामुळं कदाचित बंडगार्डनचा विसर्ग कमी झालेला असेल आणि त्यामुळंच कदाचित सकाळपर्यंत दौंडच्या विसर्गामध्येही थोडीशी घट झालेली दिसेल. त्यानंतर उजनीमधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्येही घट केली जाईल. त्यामुळं नदीची जरा सध्याला जी पूर्वपरिस्थिती आहे ती पूर्वपदावर यायला सुरुवात होईल असा एक अंदाज आहे.
बऱ्याच गावचा संपर्क तुटू लागला आहे, रस्त्यावर पाणी यायला लागलं आहे. आमच्या बेंबळे परिसरातही बेंबळे टेंभुर्णी हा मुख्य रस्ता पाण्याने वेढला आहे. पूर्ण गावाच्या तिन्ही बाजूनी पाणी आहे आणि रस्ताही सकाळपर्यंत कदाचित तो पूर्णपणे पाण्याने झाकून जाईल आणि त्यानंतर कदाचित पाणी कमी केल्यानंतर आणि पाणी रस्ता उघडा होईल असा अंदाज आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.